महाडमधून एक सर्वात मोठी बातमी समोर येते. महाड MIDC हद्दीमध्ये सध्या आत्महत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास महाड शहरातील तांबटळी येथे एका 16 वर्षीय अल्पवयीन तरुणाने स्वतःच्या घरात असलेल्या बंदुकीने स्वतःवरतीच बंदुकीने गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना नुकतीच घडली. सुयश सुनील नगरकर हा महाड तांबटळी येथे राहणारा असून घरामध्ये कोणीच नसताना या शाळकरी तरुणाने स्वतःवरतीच गोळी झाडून आत्महत्या केलेली आहे. ज्या इमारतीमध्ये ही घटना घडली त्या इमारतीच्या एका गाळ्यामध्येच मृत सुयश याच्या वडिलांचा सोन्याच्या दागिन्यांचा घडणावळीचा व्यवसाय होता. शिवाय आई देखील याच ठिकाणी काम करत होती. वरून कसला तरी आवाज आला म्हणून खालच्या फ्लॅटमध्ये राहणारी त्याची चुलती धावत गेली असता रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सुयश दिसून आला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आला असून आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असल्याने पुढील तपास सध्या महाड पोलीस करत आहेत.